माझ्या झोपडीचे दार गोपाल कृष्ण मनोहार. माझ्या झोपडीचे दार गोपाल कृष्ण मनोहार.
भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या.
भजन करा श्री कृष्णाचे
झोपडीत माझ्या.
श्री कृष्णाचे मोठ्याने म्हणा, झोपडीत माझ्या.
माझ्या झोपडीचा कोना दत्तात्रय प्रभू म्हणा. माझ्या झोपडीचा कोना दत्तात्रय प्रभू म्हणा.
माझ्या झोपडीचा कोना दत्तात्रय प्रभू म्हणा. माझ्या झोपडीचा कोना दत्तात्रय प्रभू म्हणा.
भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या.
भजन करा श्री कृष्णाचे
झोपडीत माझ्या.
भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या.
माझ्या झोपडीचा रंग चक्रपाणी माझ्या संग. माझ्या झोपडीचा रंग चक्रपाणी माझ्या संग.
माझ्या झोपडीचा रंग चक्रपाणी माझ्या संग. माझ्या झोपडीचा रंग चक्रपाणी माझ्या संग.
भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या.
भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या. भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या. श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या.
माझ्या झोपडीचा फेर गोविंद प्रभूचा अवतार. माझ्या झोपडीचा फेर गोविंद प्रभूचा अवतार.
माझ्या झोपडीचा पेर गोविंद प्रभूचा अवतार. माझ्या झोपडीचा फेर गोविंद प्रभू अवतार.
भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या.
भजन करा त्यांनी दोनदा म्हणतात हो.
श्री झोपडीत माझ्या.
भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या.
भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या.
माझ्या झोपडीची छाया चक्रधर स्वामी राया. माझ्या झोपडीची छाया चक्रधर स्वामी राया.
आता म्हणायचं. माझ्या झोपडीची छाया चक्रपाण स्वामी राया. माझ्या झोपडीची छाया चक्रधर स्वामी राया.
भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या.
अहो त्यांनी
भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या.
भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या. भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या.
माझ्या झोपडीची जाळी चुकविली यम पाळी. माझ्या झोपडीची जाळी चुकविली यम पाळी.
माझ्या झोपडीची जाळी चुकविली यम पाळी. माझ्या झोपडीची जाळी चुकविली यम पाळी.
भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या. भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या.
भजन नाही हो, ते दोनदा म्हणद्या. भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या. भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या.
माझ्या झोपडीचा ठसा चुकविला यम फासा. माझ्या झोपडीचा ठसा चुकविला यम फासा.
माझ्या झोपडीचा ठसा चुकविला यम पासा. माझ्या झोपडीचा ठसा चुकविला यम पासा.
भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या. भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या.
अरे भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या. भजन करा श्री कृष्णाचे झोपडीत माझ्या.
गोपाल कृष्ण महाराज की जय.
महाराज की जय.